जसं मग शाळा शिकून काहीच उपयोग झाला नाही, तसा या थैल्याचा रानात नेऊन काहीच उपयोग झाला नाही. तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आहे आपल्या तुरीचे खळ आणि त्यामुळे जातात आपण शेतामध्ये. ही आहे बघा तूर, जी आज आपल्याला काढायची आहे. गेल्या वेळेस मशीनवाल्या मामांना जी गाणं म्हणण्याची वेळ आली होती, तीच आज गाणं म्हणण्याची वेळ माझ्यावर आली आहे. ते गाणं म्हणजे
कब से खड़ा हूँ मैं यहाँ, आई तू कितनी देर.
आपल्या परंपरेनुसार तर अगोदर घेतलं नारळ फोडून, नंतर केली मग तूर काढायला चालू. तोपर्यंत आमचे लहाने बंधू मशीन मागे पाटीलकी करत होते. तितक्यात झाली भागवतची एंट्री. भागवत बघताच दोन कामं करू लागला, एक तर मशीन बी बघणं आणि एक तर शेंगा बी खाणं. तोपर्यंत झालं आपलं खळ काढणं. हार्वेस्टरवाले मामा म्हणले, तुमचं झालं काम, आता या खाली. नंतर झाली मेंढ्यावाले मामांची एंट्री.